श्रीस्वामीसमर्थ. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया. मीठ मोहरीने केवळ व्यक्तीचीच नाही तर वास्तूचीही सुद्धा दृष्ट काढता येते. चला बघूया कोणत्या आहेत त्या गोष्टी, कशी दृष्ट काढायची. मोहरीचा स्वयंपाकघरातला वापर आपण जाणतोच. वास्तूसाठी त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा हे बघूया. दृष्ट काढणे हा श्रद्धेचा भाग आहे. त्यासाठी फुलांचा पाण्याचा किंवा मीठ मोहरीचा वापर केला जातो. इथे आपण वास्तुदोष निवारणासाठी मोहरीचा वापर कसा करता येईल, एखादी घराची दृष्ट कशी काढता येईल हे बघूया. घराची आर्थिक परिस्थिती मुख्य दरवाजाशी संबंधित आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराची ठेवलेल्या मुख्य प्रवेशद्वाराशी ठेवलेल्या गोष्टी योग्य असतील तर घराची आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते आणि नसेल तर नकारात्मक गोष्टींचे प्राबल्य वाढते. त्यामुळे प्रवेशद्वाराजवळ मोहरीचा उपयोग कसा करायचा हे बघूया. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही शक्तींचा प्रभाव असतो. अशा वेळी घरात सकारात्मकता यावी आणि घरातील नकारात्मकता दूर व्हावी म्हणून वास्तुशास्त्राने काही नियम दिलेले आहेत, ते बघूया. मीन्स उपाय आहेत. जेणेकरून घरातील सदस्यांचं आरोग्य हे चांगलं राहीलच, शिवाय आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारेल. धनप्राप्तीसाठी घराच्या मुख्य दरवाजावर चिमूटभर मोहरी ठेवायची आहे. कशी ठेवायची हे बघूया. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काही मोहरी ठेवणे शुभ मानलं जातं. रोज संध्याकाळी दरवाजाजवळ चमचाभर काळी मोहरी ठेवायची असं सांगितलेलं आहे. काळी मोहरी बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घराला होणाऱ्या अपायांपासून दूर ठेवते आणि प्रगतीचे नवे मार्ग खुले करते. वास्तविक मोहरीचे दोन प्रकार असतात. एक लाल मोहरी सूर्याशी संबंधित मानली जाते, तर काळी मोहरी शनीशी संबंधित मानली जाते. मग लाल आणि काळ्या मोहरीचा वापर कसा करायचा आणि त्याचे कोणते लाभ होणार आहे बघूया. तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा वास्तूच्या पूर्व दिशेला खिडकी असल्यास तिथे चमचाभर लाल मोहरी ठेवल्यास सूर्यदेवाची कृपा होते आणि घरात सकारात्मकता येते. कुंडलीतील रवी दोष दूर होतो आणि यशप्राप्ती सुरू होते. तर प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवल्याने शनी दोषापासून आराम मिळतो. घरातील आर्थिक स्थितीच्या आड येणारे दोष दूर होतात. आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होऊ लागते आणि एखाद्याला कर्ज, गरिबी, अतिरिक्त खर्च, पैशाची हानी इत्यादींपासून सुद्धा मुक्ती मिळते. तर अशा प्रकारे या मोहरीचं दोन प्रकारचे उपाय सांगितलेले. तुम्ही हे अवश्य करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. आणि घराच्या प्रवेशद्वाराशी हे तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. हे काही अंधश्रद्धा वगैरे नाही आहे, तर हे वास्तुशास्त्राचे थोडेसे नियम आहेत, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा घरापासून दूर जावी, सकारात्मक ऊर्जा घरामध्ये कायम राहावी. व्हिडिओ जर हा आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.